नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण urticaria म्हणजे शीतपित्त या व्याधीबद्दल माहिती घेणार आहोत. योग्य माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. urticaria या व्याधीमध्ये अंगावर लाल रंगाच्या गांधी येतात. ज्याप्रमाणे मच्छर चावल्यानंतर गांधी येतात त्याच स्वरूपाच्या त्या असतात. याच्यामध्ये तीव्र स्वरूपाची खाज असते आणि कधी कधी त्या ठिकाणी आगही होऊ शकते. आयुर्वेदाच्या दृष्टीने जर urticariaला पाहिलं तर त्याला शीतपित्त असं म्हटलं जातं. आता पित्त हे उष्ण गुणधर्माचं असतं, मग त्याला शीतपित्त असं का म्हटलं जातं? तर पावसाळा असेल किंवा हिवाळा असेल या ऋतूमध्ये आपल्या शरीरातला थंडावा हा वाढतो. वातावरणामधला थंडावा वाढलेला असल्यामुळे शरीरातलाही थंडावा म्हणजे शीतगुण हा वाढतो. त्याचबरोबर जर आपण गरम पाण्याने आंघोळ केली असेल किंवा उन्हातून आपण एकदम थंड हवेमध्ये, जसं की एसीच्या हवेमध्ये असेल, फॅनच्या हवेमध्ये असेल, आपण लगेचच जर गेलो त्यामुळेही आपल्या शरीरामध्ये शीतगुण वाढतो. हा वाढलेला शीतगुण शरीरातल्या वातदोषाला वाढवतो. हा वाढलेला वातदोष शरीरामध्ये म्हणजेच कोष्ठामध्ये असणारं जे पित्त आहे त्याला शाखांमध्ये घेऊन जातं, म्हणजे आपली जी त्वचा आहे त्याच्यामध्ये ते पित्ताला घेऊन येतं. कधी कधी हा पित्तदोष हा मुळातच विकृत झालेला असतो आणि त्याला प्रकोपित झालेला वात हा शाखांमध्ये घेऊन जातो. किंवा कधी कधी पित्तदोष हा प्रकोपित झालेलाही नसतो, परंतु प्रकोपित झालेल्या वाताच्या संपर्कात आल्यामुळे तोही प्रकोपित होतो. रक्त आणि पित्ताचे गुणधर्म हे सारखे असल्यामुळे रक्तधातूचीही दृष्टी होते आणि त्याच्यामुळे अंगावर गांधी येतात. ह्या गांधी लाल रंगाच्या असतात, त्याच्या ठिकाणी तीव्र स्वरूपाची खाज असते आणि कधी कधी त्या ठिकाणी उष्ण स्पर्श किंवा आगही होऊ शकते. आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून उदर्द आणि कोठ या दोन व्याधींचा समावेशही urticariaमध्ये होऊ शकतो. उदर्द म्हणजे काय? तर उदर्द या व्याधीमध्ये वातदोषासोबत कफदोष हा वाढलेला असतो. या व्याधीची लक्षणं ही मुख्यतः वसंत ऋतूमध्ये, म्हणजे जेव्हा थंडी कमी होऊन उन्हाळ्याची सुरुवात व्हायला सुरुवात होते, उष्णता वाढायला सुरुवात होते, त्यावेळेस कफ हा अधिक प्रमाणामध्ये वाढतो आणि या व्याधीची लक्षणं दिसून येतात. आणि कोठ या व्याधीमध्ये वातासोबत कफ आणि पित्त या दोन्ही दोषांची दृष्टी झालेली असते आणि कोठ या व्याधीमध्ये वातासोबत कफ आणि पित्त या दोन्ही दोषांची दृष्टी झालेली असते. त्यामुळे या व्याधीची लक्षणं ही तुम्हाला कोणत्याही ऋतूमध्ये दिसून येऊ शकतात. urticariaवर घरगुती काय उपचार करता येतील हे आपण जाणून घेऊया. बऱ्याच वेळा असं होतं की urticaria म्हणजे फक्त पित्तामुळे होणारा व्याधी आहे असं समजलं जातं आणि त्याच्यामुळे शीत गुणधर्माची औषधं ही urticaria कमी करण्यासाठी किंवा त्याचा त्रास कमी होण्यासाठी घेतली जातात. परंतु शीत गुणधर्माची औषधं घेतल्यामुळे वातदोष हा अधिक प्रकोपित होतो आणि वातदोष अधिक प्रकोपित झाल्यामुळे urticaria चा त्रास हा जास्त प्रमाणामध्ये होतो. urticaria चा त्रास कमी होण्यासाठी आणि त्याची लक्षणं कमी होण्यासाठी उष्ण गुणधर्माच्या औषधींचा वापर केला पाहिजे. परंतु ही उष्ण गुणधर्माची औषधं घेत असतानाही पित्ताची जास्त प्रमाणामध्ये वृद्धी होणार नाही याकडे लक्ष देणं जास्त गरजेचं असतं. आता घरगुती उपचारामध्ये सर्वप्रथम आपण बाह्य उपचार काय करायचे आहेत ते जाणून घेऊया. सर्वात प्रथम मोहरीचं तेल हे आपण कोमट करून ज्या ठिकाणी त्रास होत आहे त्या ठिकाणी लावू शकतो, त्यामुळे त्या ठिकाणी होणारा त्रास हा लगेचच कमी होतो. मोहरीचं तेल हे वाताचं शमन करणार आहे, उष्ण गुणधर्माचं आहे, त्यामुळे त्रास हा लगेचच कमी होतो. दुसरा उपाय म्हटलं तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये खाण्याचा सोडा हा असतोच. हा खाण्याचा सोडा कोमट पाण्यामध्ये थोडासा मिक्स करून ते पाणी आपण ज्या ठिकाणी त्रास होत आहे त्या ठिकाणी लावलं तर येणारी खाज ही लगेचच कमी होते. एक चमचाभर हळद थोडं दूध मिक्स करून त्याची क्रीम बनवायची आहे आणि ती थोडीशी दुधामध्ये शिजवून ज्या ठिकाणी त्रास होत आहे त्या ठिकाणी लावायची आहे. याच्यामुळे त्या ठिकाणी होणारी खाज आणि आग हे दोन्ही प्रकारची लक्षणं कमी होतात. अभ्यंतर उपचार काय करता येतील ते आपण अभ्यंतर उपचारामध्ये आपण सुंठीचा वापर करू शकतो. आल्याच्या ऐवजी शक्यतो सुंठीचा वापर करावा. आल्याचा वापर केला तरीही चालतो, परंतु आलं हे उष्ण गुणधर्माचं आहे, पित्त वाढवणार आहे, वाताचं शमन करणार आहे. परंतु आपण जर दीर्घकाळपर्यंत आल्याचं सेवन केलं तर त्याच्यामुळे वाताचं शमन होईल, परंतु पित्तदोष हा वाढू शकतो. त्याच्या उलट जर आपण सुंठीचं सेवन केलं तर ती वात, पित्त आणि कफ या तिघांचंही शमन करणारी आहे, त्याच्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास हा जाणवणार नाही. त्याचबरोबर वात आणि पित्ताचं शमन झाल्यामुळे आपल्याला होणारा urticaria चा त्रासही कमी होईल. आता या सुंठीचा वापर कसा करायचा आहे? एक इंच सुंठीचा तुकडा थोडासा कुटून घ्यायचा आहे. हा कुटलेला सुंठीचा तुकडा एक ग्लास पाण्यामध्ये टाकून उकळून घ्यायचा आहे. जेव्हा ते अर्धा ग्लास शिल्लक राहील तेव्हा आपण ते सुंठीचं पाणी गाळून घ्यायचं आहे आणि ते एक एक घोट असं थोड्या थोड्या वेळाने प्यायचं आहे. दुसऱ्या उपायामध्ये आपण अर्धा चमचा हळद पावडर सकाळी उपाशी पोटी कोमट पाण्यासोबत घेऊ शकतो. हळद ही उष्ण गुणधर्माची आहे, त्यामुळे वाताचं शमन करते, परंतु ती पित्त वाढवत नाही, ती पित्ताचं रेचन करणारी आहे. म्हणजेच वाढलेलं किंवा दूषित झालेलं जे पित्त आहे ते मलप्रवृत्ती वाटे शरीराच्या बाहेर काढून टाकलं जातं. त्यामुळे वात आणि पित्त या दोन्ही दोषांवर काम करत असल्यामुळे हळद ही याच्यावर सर्वोत्तम उपाय ठरते. नंबर तीन, याच्यामध्ये मिरेची पावडर साधारणतः एक दोन चिमूट मिरेपूड आपण सकाळी एक चमचा तुपासोबत घेऊ शकतो. मिरे हे उष्ण गुणधर्माचे आहे, त्यामुळे वाताचं शमन करण्यासाठी अतिशय उत्तम आहे.
परंतु ते उष्ण गुणधर्माचे आहे. त्याच्या उष्ण गुणधर्मामुळे पित्तदोष हा जास्त प्रमाणामध्ये वाढू नये यासाठी आपण त्याला तुपासोबत सेवन करायचं आहे. परंतु मिरे पावडर घेत असताना आपण शरीरातली उष्णता जास्त प्रमाणात वाढणार नाही याकडे मात्र लक्ष द्यावं लागतं, कारण जर जास्त प्रमाणामध्ये उष्णता वाढली तर पित्ताचा त्रास हा जास्त प्रमाणामध्ये होऊ शकतो. प्रत्येकामध्ये दोष हे किती प्रमाणामध्ये वृद्ध झाले आहेत याचं प्रमाण हे कमी जास्त असतं, त्याच्यामुळे एकच औषध हे प्रत्येक व्यक्तीमध्ये लागू होत नाही. त्यासाठी आपण वैद्यांचा सल्ला घेणं हे अत्यंत गरजेचं असतं. आयुर्वेदिक चिकित्सेमध्ये शोधन चिकित्सा ही यासाठी सर्वात उत्तम आहे. याच्यासाठी वमन आणि विरेचन या चिकित्सा केल्या जातात. त्याच्यामार्फत शरीरामध्ये वाढलेलं जो पित्त आणि कफ दोष आहेत हे शरीराच्या बाहेर टाकले जातात आणि त्याच्यामुळे होणारा त्रास हा कमी होतो. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. अजून जर कोणत्या विषयावर तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.